देवळा तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी महिला आरक्षण सोडत तेवीस एप्रिल रोजी देवळा तहसील कार्यालयात पार पडली. या सोडतीच्या वेळी तालुक्यातील एकूण बेचाळीस ग्रामपंचायतींपैकी तेवीस ग्रामपंचायतींमध्ये महिला आरक्षण निश्चित करण्यात आले. यापूर्वी एकवीस एप्रिल रोजी बिगर अनुसूचित क्षेत्रातील वीस ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले होते. त्यानंतर आजच्या विशेष बैठकीत अनुसूचित क्षेत्रातील बावीस ग्रामपंचायतींसह एकूण त्रे एकूण बेचाळीस ग्रामपंचायतीतील महिला आरक्षणावर निर्णय घेण्यात आला. या सोडतीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे महिला आरक्षणाच्या प्रवर्गातील निवडीचा निर्धारण. संपूर्ण सोडतीची प्रक्रिया उपविभागीय अधिकारी कैलास कडलग यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. अनुसूचित क्षेत्रातील बावीस ग्रामपंचायतींचं आरक्षण अनुसूचित जमाती प्रवर्ग विजयनगर, खुटेवाडी, वाखारी, सावकी, वार्शी, कापाशी, दहिवड, भौर, वासगाव, श्रीरामपूर, सुभाषनगर. अनुसूचित जमाती महिला प्रवर्ग वरवंडी, पिंपळगाव, शेरी, रामेश्वर, खर्डे, खडकतळे, गुंजाळनगर, खामखेडा, मटाणे, विठेवाडी, कणकापूर. बिगर अनुसूचित क्षेत्रातील वीस ग्रामपंचायतींचे आरक्षण अनुसूचित जाती महिला महालपाटणे, अनुसूचित जमाती खालप, अनुसूचित जमाती महिला सांगवी, उमराणे, नागरिकांचा मागास प्रवर्ग देवपूरपाडे, चिंचवे, गिरणारे, वऱ्हाळे, सटवाईवाडी, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गिरणारे, वऱ्हाळे, सटवाईवाडी, सर्वसाधारण कुंभार्डे, महात्मा फुले नगर, तिसगाव, डोंगरगाव, फुले, माळवाडी, सर्वसाधारण महिला निंबोळा, लोहणेर, फुलेनगर, वासोळ, माळवाडी, मेशी. आरक्षण निश्चित झाल्यानंतर तालुक्यातील राजकीय हालचालींना गती मिळाली असून इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. काही ठिकाणी महिला आरक्षण लागल्यामुळे संभाव्य उमेदवारांमध्ये निराशा दिसून आली. तरीही महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने ही आरक्षण सोडत महत्त्वाची ठरणार आहे.